विदर्भात उष्ण लाटेचा धोका वाढला आहे. हवामान विभागाने याबाबत अलर्ट जारी केला असून जिल्हा प्रशासनाने नागरिकांसाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. उष्माघाताचा धोका टाळण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात याबाबत सविस्तर माहिती घेऊया.
विदर्भात उन्हाचा पारा दिवसेंदिवस चढत आहे. हवामान विभागाने येत्या काही दिवसात उष्ण लाट येण्याची शक्यता वर्तविली. या पार्श्वभूमीवर जिल्हा सामान्य प्रशासनानेही अलर्ट जारी केला आहे. उष्माघात वार्ड सज्ज ठेवण्यात आला असून नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांनी नागरिकांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचा सल्ला दिला आहे.
सद्यस्थितीमध्ये तापमान तापमाना तापमानामध्ये खूप वाढ झालेली आहे. त्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालय येथे आपण एक पाच बेडचा शीतकक्ष तयार केलेला आहे. तसेच प्रत्येक वॉर्डमध्ये कूलर्स आपण चालू करून घेतलेले आहे. तसेच आमच्या अधीनस्थ जे ग्रामीण आणि उपजिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण दोन बेडचा शीतकक्ष तयार केलेला आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा कूलरची व्यवस्था केलेली आहे.
विशेषतः दुपारच्या वेळी शक्यतो घराबाहेर जाणे टाळावे. अत्यावश्यक काम असल्यास डोक्यावर टोपी, गॉगल किंवा दुपट्टा बांधूनच निघावे. भरपूर पाणी प्या आणि शरीराला आवश्यक द्रवपदार्थ मिळतील याची काळजी घ्या. उष्ण लाटेपासून बचावासाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहे.
यासंबंधी नागरिकांना एकच सूचना आहे की शक्यतो आपली जी कामं आहेत ती सकाळी किंवा संध्याकाळी करावीत आणि दुपारच्या वेळेस उन्हामध्ये आवश्यकता असल्याशिवाय बाहेर पडू नये. तसेच आपलं डोकं, कान व डोळे हे पूर्णपणे झाकले जातील याची विनंती घ्या याची काळजी घ्यावी आणि मोठ्या म्हणजे आपल्या शरीरात पाण्याची कमी होणार नाही त्याच्यामुळे द्रव पदार्थ वेळोवेळी घेत राहावे.
उष्माघाताचा कोणाला लाग- लागण झाली असेल किंवा संपर्कात आला असेल तर त्यांनी तत्काळ रुग्णाशी संपर्क साधावा की प्राथमिक उपचार काय करावा?
तर प्राथमिक उपचार प्रथम तर त्याला त्या एखाद्याला त्याला सावलीत न्यायचं, त्याला झोपवायचं आणि त्याला म्हणजे की थोडंसं पाणी वगैरे जे आहे ते ते पाजण्याचा प्रयत्न करायचा आणि अंग पुसून घ्यायचं. पण तात्काळ तुम्ही जवळचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, सब सेंटर असेल किंवा दवाखाना ग्रामीण रुग्णालय असेल त्या ठिकाणी न्यायचं.
उष्ण लाटेचा प्रभाव रोखण्यासाठी प्रत्येकाने वैयक्तिक पातळीवर खबरदारी घेणे गरजेचे आहे. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून तुम्ही स्वतःला आणि आपल्या कुटुंबियांना सुरक्षित ठेवू शकता. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.